ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान, बिलोद्यान, जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज विषय फार मजेशीर आहे आणि गंभीर बी आहे आणि फार महत्त्वाचा पण आहे. आणि या विषयाचं नाव आहे देखणी बायको दुसऱ्या करिता. तुम्हाला हा विषय ऐकून अथवा ही टायटल पाहून थोडंसं वेगळं वाटलं असेल, काहीतरी महाराज विचित्रच काहीतरी बोलतात. हां, पण विचित्र नाही, हेच वाक्य देखणी बायको दुसऱ्या करिता या वाक्यावर अख्खं जीवन उद्ध्वस्त होतोय. हां, याबद्दल मी बोलतोय. तर मंडळी, ही किस्सा आहे माझ्याकडे आलेल्या एका व्यक्तीचा. माझ्याकडे एक व्यक्ती आली होती आणि त्या मुलाच्या संदर्भात, मुलांच्या संदर्भात, <clears throat> त्याची जे मुलं आहेत दिसायला विद्रूप, दिसायला तर व्यवस्थित नाहीत, हां, नाकडोळे नीट नाहीत, कलरिंग चेंज सगळे बरं, आणि राहणीमान गच्चाळ थोडंसं, आणि ही माणूस तर चांगला. तर आणि विशेष म्हणजे त्यांना काय बोललेलं कळत नाही, मंद मंद मंद, थोडक्यात मंद बुद्धीचे. तर याच्यावर काय उपाय करता येईल का? तुम्ही काही मंत्र साधना करतात, मग त्याच्यावर काही करता येईल का? या संदर्भात ते आपल्याकडे आले होते. आणि ते आल्यानंतर मी सर्व पाहावं लागतं मला ते. आणि मग सगळं विचार विनिमय सगळं केल्यानंतर असं लक्षात आलं की ह्या व्यक्तीची बायको मंद आहे, म्हणजे विद्रुप्य आहे, मंद बी आहे सगळ्याच गोष्टीत. आणि त्यामुळे ह्याचे जी मुलं आहेत, जी मुलं झालीत, लेकरं बाळ झालीत, ते त्या आईवरच्या ह्याच्यावर गेले. ते मेमरी हँग, काही समजत नाही, दिसायला अद्रुप. आणि हा माणूस तर चांगला कमवता सगळ्या गोष्टी, हे असं कसं काय, म्हणजे बायको अशी का केली?
या संदर्भात ज्यावेळेस मी चौकशी केली काय की अहो असं तुम्ही तर चांगले चांगले शिकलेले आहेत वगैरे नाही, आज तुम्ही अशी पत्नी कसं काय केली, काय नेमकं काय आता काय प्रॉब्लेम काय? तर <clears throat> त्या व्यक्तीच्या एका इतर माणसानं मला सांगितलं की हे हुंडा भरपूर दिला त्या काळात, ते माल दिला, अहो पण हुंडा घेतला पण ही पत्नी खराब, म्हणजे अहो हे बाळ पुढे कसं झालंय आता. तर मग त्यांना एक शब्द बोलला, ते काय म्हटला, देखणी बायको दुसऱ्या करिता. म्हणलं म्हणजे ह्या मुलाचे वडील, म्हणजे ह्या माणसाचे वडील आता वारले सगळे झाले, पण त्यांनी म्हटले, त्यांनी समजावून सांगितलं, म्हणजे हुंडा तर घ्यायचा आहे, म्हणजे देखणी जर बायको केली तर ती नवऱ्याची राहत नाही, तिला बाहेरच नाद लागतो, बाहेरचेच बघत येते, आणि जर बाहेरचे लोक तिला हे करतात, समजा वापरतात वगैरे, असं ते म्हणायचे म्हणायले. मग देखणी बायको करू नको, विद्रूप असली तर असू दे. आता ही त्यांच्या डोक्यात जी खूळ होतं बसलेलं की जर देखणी बायको असेल ती दुसऱ्यासाठीच होते, म्हणून ते एकुलते एक मुलाला हे विद्रूप घातलं गळ्यात, पैसा भरपूर दिला त्या लोकांनी बी काही. आता झाला प्रश्न, ते गेलं मरून म्हातारं, पण ह्या पुढे ह्याची पिढी कशी झाली निर्माण? हे वाक्य तुम्हाला वाटतं जरा थोडंसं विचित्र वाटतं की देखणी बायको <laughs> दुसऱ्या करिता, ते म्हाताऱ्याच्या डोक्यात म्हणजे काय काय माणसाच्या एक खुळं असतं. एका हिशोबानं ते बी बरोबर आहे, पण सगळेच तसं असतात असं थोडंच असेल. एखादा असाल खिस असं, प्रत्येक जण तसं असू शकत नाही. मग आता यातून आपल्याला शिकायचंय काय? आपण हे झालं एक हसण्यापुरतं झालेली किस्सा सांगितला, परंतु आपल्याला याच्यापासून खूप काही शिकता येतं. ते म्हणजे काय, ज्या वेळेस आपण मुलगी पाहतोत तर मुलगी पाहताना तिचं खानदान, पूर्वी कसं खानदान बघून करायचे, कारण काय असतात माहिती आहे? खानदान म्हणजे त्या घरचे संस्कार, त्या घरातले संस्कार कसे आहेत, आईवडील कसे आहेत, चांगले आहेत का, सुसंस्कृत आहेत का, सुशिक्षित आहेत का, चांगले म्हणजे विचाराचे आहेत का, चार चौघात मिसळणारे आहेत का? ती मुलीचे आई वडील जर चांगले मिसळून अगर सगळ्याशी व्यवस्थित वागत असतील तर त्या लेकरांमध्ये ते संस्कार येतात. आणि त्या लेकरामध्ये संस्कार आलेले म्हणजे आपण जे सून करणार आहात तर ते आपल्याला व्यवस्थित समजून घेईल. समजा आई वडील जर कोणी बिघडलेला असेल, वडील बी घराती नादातला असेल कुठला, इथं कलरचा नाही प्रश्न इथे येत. वडील बिघडलेला असेल, अगर आई बिघडलेली असेल खराब, तर काहीतरी गैरती वागत असतील, बाहेर खेळ नादा असेल कुणा दोघापैकी कुणाला तरी काहीतरी असला, तर अशी संतती पुढे प्रॉब्लेम करू शकते. खानदानच मुळातच प्रॉब्लेम असेल तर, मुळात काहीतरी प्रॉब्लेम असल्याशिवाय पुढे ती संतान तशी करत नाही. म्हणजे बुडामध्ये ह्या गोष्टी पाहाव्या लागतात. हे सांगायचं तुम्हाला की कधीही नुसती मुलगी सुंदर पाहून नाही चालत, अगर तर तिच्या घरचा म्हणजे सगळे लोकांचा म्हणजे जे मेन काय आहेत आई वडील हे कसे आहेत? आई वडिलांपैकी जरी थोडं कुणीही जरा वाईट असेल तरीही अर्धवट ते येतं लेकरामध्ये उतरतं, त्याचा कार्यक्रम आपल्याकडे दाखवू शकतं ते, थोडा तरी दाखवतच ते, त्याचा ते अनुवंशिकपणा येतोच. त्याच्यामुळे ह्या गोष्टी पाहणं गरजेचे असतात. कशा विचाराची आहेत, काय संस्कार कसे आहेत हे पहा. उठलं की सुटलं आपण करतो काय, देखण्याचं बेद्रूपचं नाही, यद्रूप बी काय वागू शकत असतंच नसतं. देखणीच आहे म्हणूनच ती दुसऱ्याची होते असं काही नाही. तिच्या घरातील जर संस्कार चांगले असतील, एक आई वडील जर त्यापैकी दोघांपैकी जर वाईट वागत नसतील, काही घरातही वागत नसतील, काही नसतील, कधी वागले नसतील आयुष्यामध्ये कधी काही तसाकडून, तर लेकरांमध्ये प्रॉब्लेम येत नाही. जसं बी तसं रोपटं वृक्ष आहे. थोडं आंब्याची कोय लावली म्हणून काय पेरू येणार नाही, त्याला पेरूचं झाड होणार नाही, ते आंबेच येतील. एक सोपी गोष्ट आहे याच्यामध्ये. म्हणून मुलगी करताना संस्कार असलेले म्हणजे घरातील आईवडिलांचे संस्कार, अगर आई वडील कशा पद्धतीचे वागतात, काय वागतात हे पाहणं सुद्धा गरजेचं असतं. त्यावेळेस ही दुसऱ्याची बायको होऊ शकते ना, देखणी बायको दुसऱ्याकरता ही होऊ शकते. जर तशी आई चांगली असेल, हे असं कशाला होते? कितीही काही संकट आले, काही आलं तिच्यावर, अगर ते काही केलं लाल तरी जात नाही, ती खानदान सोडत नाही, संस्कार झालेले असतात तिच्यावर. आई वडिलाचं नाव बदनाम होतं असं ती म्हणते. अगर ती तिच्या आईवडिलाचं नाव खराब होऊ नये म्हणून ती जपते. कितीही तिच्यावर संकट आले, काही आलं तरी ती जपते ते आईवडिलाचं नाव खराब होऊ नये म्हणून. तर हे असा प्रकार असतो. आपण उगीच ते म्हातारे बोललं पण त्यांना ते संस्कार बघायचे ना पुढचे बी. आणि हे झालं संस्कार ते वाईट देखणी बायको दुसऱ्याची वगैरे. परंतु हे समजा लेकरू समजा मंद आहे, कुठं काही असतं अगर आपल्याला करायचे ते हे विचार हे जे असतं ते अनुवंशिक बऱ्याच गोष्टी असतात ना, रक्तातून आलेले असते दोष. रक्तातून आलेले दोष असतात, हे पाहणं गरजेचं असतं. बऱ्याच वेळेस काय होतं, जर आता ही रोगाचे वगैरे सुद्धा सांगतो, समजा पांढरे डाग आहेत वगैरे, आता समजा उपचार निघाले आहेत, पण बऱ्याच वेळेस आईला अथवा वडिलाला जर पांढरे डाग असतील कुठं काही, तर मुलीला आता सुरुवातीला दाखवत नाहीत, आणि जरी दाखवायला विचार केला तर लगेच वेळीच उपचार केला तर त्यावर होतं ते दुरुस्त. पण दाट शक्यता असते की मुलीला अगर लेकरांना पुढे होण्याची. आता बरेचसे असे आजार आहेत की आई वडिलांचे आजार हे पुढे येतात, सुरुवातीला नाही दिसत पण शेवटच्या टप्प्यामध्ये ते होतात तयार. मग त्याला वेळीच त्याचा बंदोबस्त केला तर ते नाही त्रासदायक ठरत. आता हे बरेचसे आजार आहेत, मी नाही सांगू शकत तेवढे मला काही माहीत नाही तर, पण शुगर बीपी वगैरे जे आहेत, अजून ते पांढरे डाग वगैरे असे बरेचसे काही आहेत ते येतात. कारण मी स्वतः सांगतो ना, माझ्या आईला शुगर होती, म्हणून आम्हा तिन्ही लेकरांमध्ये शुगर आलेली आहे. म्हणजे माझा मोठा भाऊ त्याला पण शुगर आता अलीकडे झाली. सगळ्यात सुरुवातीचा कार्यक्रम माझ्याकडून झाला, मी सगळ्यांना वाटला, समान वाटणी केली मी सुद्धा त्याची सुद्धा. मला तर काही कोणी काही दिलेलं नाही इस्टेट पिस्टेट, त्यांचे त्यांनीच घेतले आता. पण त्यांनी आईनं मला ही इस्टेट देऊन दिली की म्हणले तू गोड माणूस आहेस, तुला गोड देते म्हणले शुगर. आणि आईनं शुगर देऊन टाकली मला. आणि मग मी एकटाच कसा खाऊ म्हणून मी समान वाटणी केली आणि बहिणीला पण शुगर दिली आणि भावाला पण दिली, पण ती मागून दिली, मी अगोदर घेतली. <laughs> नाही अहो, आजार जरी असला तरी हा म्हणजे आनंदात सांगावा. काय ती मला शुगर आहे हो, फार दुखतं, काय ते तसलं घैरातीपणा. तर <laughs> अशा पद्धतीनं हे खानदानातून येणारे आजार खानदान स्वरूप आहेत, बऱ्याचशा गोष्टी असतात. तर तुम्ही मुलगी वगैरे पाहताना ह्या गोष्टी पाहाव्यात आणि असं मुलांचं वाटोळं करू नये लेकरांचं. अगर मुलीकडल्यांनी बी तेच करावं. मुलीकडे मुलगा पाहताना त्याचं खानदान पहा, म्हणजे आई वडील कशा संस्कारात कसे आहेत का आहेत. वडील जरी समजा घैराती नादातले असतील तर हे पोरग सुद्धा उद्याच्याला कार्यक्रम करू शकतो. काय अगर आई सुद्धा असली चुकून मुकून तर ते सुद्धा होऊ शकतं काही काही गोष्टी. त्याच्यामुळे ह्या गोष्टी पाहाव्या लागतात. उगाच म्हणायचं नसतंय देखणी बायको दुसऱ्या करता. हे पाहिल्यानंतर काय देखणी बायको असली तरी चांगले जर संस्कार असेल तर, चांगले संस्कार झालेले असेल, चांगले आईवडील जर असतील तर ती देखणी बायको ही आपलीच राहते. फक्त संस्कारावर आहे. तर असो, कुणाला माझ्याकडून अशा बोलण्यामुळे कुणाचं मन दुखावलं असेल तर मी क्षमा मागतो आणि आपला निरोप घेतो मंडळी, आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.